तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता आम्ही तर शूटिंग केलं या. पिऊ लाईट घालवू नको.
ए पिऊला.
तर बघा ह्यांनी असा गेटअप केलाय, असं भविष्य बघणार असं हे केलं. भविष्याच नाव
भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, खऱ्याचं खोटं सांगणार, खोट्याचं खरं सांगणार, जे नाही ते पण सांगणार, जे आहे ते पण सांगणार, मागचं सांगणार, पुढचं सांगणार, भविष्यकाळ सांगणार, भूतकाळ सांगणार, तुझं सांगणार, माझं सांगणार, तुझं बी सांगणार, सगळ्यांचं सांगणार, भविष्य सांगणार. द्या 50 रुपये, चला.
झालं, द्या 50 रुपये. एवढंच म्हणलं, काय खरं खरं असं नाही सांगितलं भविष्य तुम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही शूटिंग करतोय जरा थोडंसं भविष्यवाणीबद्दल. तर मी पूजाचं भविष्य सांगायला येतोय. असं काय थोडंसं कॉन्सेप्ट आहे, खूप छान कॉन्सेप्ट आहे, तर नक्कीच बघा. आणि हा गेटअप कसा वाटतं नक्कीच कॉमेंट करून सांगा. सो कसं वाटतं ते ओके, ठीक आहे, चला.
चांगलंय, भारी. रोज असंच गेटअप करून करत जावं होय.
नाही ना नाही, ही गेटअप वरती मला असं वाटतं जरा चौकातनं फिरायला म्हणून यावं. हं? चौकात
होय, चौकात गेले लगेच. पांडुरंग वाघमारे इकडे कस काय आले
आलोय तुझ्या दुकानावरती बालका, तुझा धंदा जरा कमी झालाय, जरा बाबाला दक्षिणा टाक, तुझा धंदा खुळखुळून होईल, असं म्हणणार, असं ते म्हणतात की.
ते त्यांना. तर चला आज आहे रविवार. बघा आत्याला करायचं शाबू आणि इकडे शूटिंग पण चालू आहे. आणखीन माहित नाही इथं काय आहे शूटिंग काय नाही ती. म्हणलं तोपर्यंत शाबू करून घ्यावा आत्यांना. तर मी आता शाबू करणार आहे. आणि पिहू पण आली खाली इथं. पिवळेला बघू द्यावं. अयो काय खाते पिहू?
मुळाच खाते हे. ते रातच्यापासून मुळाच खाते या.
इकडं पिहू आणि कृष्णा खेळतात. आव
ये माघारी माघारी ये.
आला आलं दादा. तर बघा मी शाबू केलं पण आणि शाबू संपलं पण. आत्यांनी पण खाल्ला, सगळ्यांनीच खाल्ला. ब्लॉग काय घेतला नाही मी. आणि बघा हा जावा तिकडं जावा मी. हा मी बोलते जावा जा. तर बघा ह्यांनी चिकन आणलेले. तर मी चिकनला सगळा मसाला लावून घेतलाय, धुवून घेते बघा. थोडा सुहाना टाकला, सुहाना काय आणला नाही, बिर्याणीचा मसाला टाकलाय डायरेक्ट बघा. आणि घरचा मसाला, आलं लसूणच्या 2 पेस्टच्या पुड्या. आणि ह्याच्यामध्ये राहिले मेन गोष्ट लिंबूच राहिले पिळायचं, तसंच ठेवले. आता ह्याला लिंबू पिळते आणि गॅसवर ठेवते चिकन बनवण्यासाठी. मीठ हळद सगळं टाकून घेतलं मी ह्याच्यात बघा. तर आता मी ह्याच्यात लिंबू पिळून घेते आणि नंतर गॅसवर ठेवते तापाय शिजायला, तापायलाच म्हणते. तर बघा मी लिंबू पिळून गॅसवर ठेवले आणि तेल इथे टाकून आणि झाकून ठेवले. आता पाणी सुटते, पाणी सुटल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
इकडं बनवलंय सुक्क चिकन मस्तपैकी. याला कडक करते आणि याला रस पाणी सुटलेलं रस मी काढून ठेवलंय बघा, इथं खिडकीत ठेवले मग. एवढं पाणी सुटलं होतं त्याला मी काढून ठेवले, ह्यांना लय आवडतं म्हणून. आणि याला मी करणार आहे आता कडक. बोल. कृष्णाने बघा काय काढले हातावरती, काय काढले?
काही नाही.
मेहंदी काढलेलं दाखव की.
काही नाही.
आलं दाखव की लागा.
काही नाही काढलं.
काढली काढली. कुणी काढली मेहंदी?
काही नाही काढलं.
कुणी काढली?
काही नाही काढलं.
पुसन पुसन तुझी मेहंदी. अरे रगा लागन, रगा लागन मेहंदी.
काही नाही काढलं. काही नाही, काही नाही.
अयो अयो, मेहंदी दाखवा ना गय पोरग. दाखव दाखव.
अयो.
दाखव दाखव दाखव. पिवडी नाही, काला करू नको, पिवडी पुसून काढी. गुदू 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 गुदू. अगं दाखव, दाखव, दाखव. कुठं मेहंदी दाखवा ना. दिसली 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 दिसली. नीट दाखव. हा, नीट दाखव आता. कृष्णाने बघा मेहंदी. कुणी काढली मेहंदी? अयो दिसली. अयो पुसली तर पुसली. अयो पोरगी मेहंदी दाखवा ना.
माझी बघ.
आत्यांनी मेहंदी काढली बघा हातावर.
कसं काय आली बघ.
चांगली आली.
कसला बरोबर काला केला नक्षी बिक्षी काय नाही जशी येईन तशी काढली.
माझी बघ. मम्मी माझी.
तर चला आता जेवायला. मेहंदी काढली, जेवायचं कसं?
आता आम्ही काढली हातावर मेहंदी, तू आम्हाला भाकरी चार.
चारते, चला.
हा, आम्हाला काय हाताने खायची नाही भाकर. मेहंदी काढली हातावर म्हणून तू आम्हाला कृष्णाला चार मला विचार.
मी हाताने खाणार नाही. मी आज आपल्या हाताने.
चपटे हाताने काय म्हणताय?
मी उजव्या हाताने खाईन मग.
चपल्या हाताने ह्या हाताने.
होय, तू चटणी हाताने खा, मी उजव्या हाताने खाते.
तर चला जेवायला आता.
अजय, तू इकडच्या हाताने खा आणि मी इकडच्या हाताने खातो.
उद्या वावसाय जायचे, तू जाणार आहे का?
कुठं?
वावसायला.
कुठं?
मग तू येणार की आपल्या संग.
देवळात. पिऊला घेऊन जायचे की नवी फ्रॉक घालून.
मी पण येणार आहे.
हो.
मी पण.
तू पण हो. पिऊ आली लवकर.
आली काय दर्जी तुझ्या?
पाय उतरत आली, एकटीच आली, एकटीच आली या.
एकटीच आली.
हा, कशी आली, कशी बघते आणखी ढोकून ढोकून. आणि वर पिवला वर पण चढा येतं आणि खाली पण उतरायला येतं. आली बघा खाली.
मग तिचं टेन्शनच नाही आता. पडत पुढे गेली वरून आली खाली म्हणायला.
कशी आली बघा ही.
आव आव आव. तो कृष्णाने हातावर काय काढले?
बघ मेहंदी बघ. तुझ्या हातावर आहे का मेहंदी? आमच्या हातावर मेहंदी बघ. तुझ्या हातावर आपण काढू. बघ तुझा हात बघ. काढायची का तुझ्या हातात मेहंदी? काढायची का? बघू हात, बघू हात, बघू हात बघू. आपण तुझ्या हातात मेहंदी काढू. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
तुमच्या हाताच कर.
खाली बस, आपण मेहंदी काढू तुझ्या हातावर. खाली बस, खाली बस. काढायची का हातावर तुझ्या मेहंदी? बघ हात.
हातच घेती माग.
दे की तुझा हात बघ. आपण तुझ्या हातात मेहंदी काढू. धर माझ्या हातात तुझ्या हात, तुझ्या हाताला माझ्या हातात धर की. माझ्या हातात धर की.
नग म्हणती, नग म्हणती.
हा, धर. हो.
भीती त्यालाच मला ना. इथं पिवळी वाढायला लागली जेवायला. कशी भांडी आदळत बसली. हो हा, दाखवा आता मेहंदी. आणि त्यांनी बघा सूर्य काढला. सकाळी कसा काढला होता तसा. संध्याकाळच्या टायमाला, आता झोपायच्या टायमाला. चल तुला नेते वर, झोप आता. कृष्णा चल, गुड नाईट.